Hrishikesh B E computers झालेलं आहे त्याचं, चारशे चौऱ्याऐंशी रँक त्याला मिळालेली आहे. त्याचाही ऑप्शनल सब्जेक्ट हिस्ट्री होता. ऋषिकेशनी चाणक्य मंडल परिवारमध्ये अर्थातच कोर्सेस केले, विद्यार्थी, कार्यकर्ता, फॅकल्टी, आणि सध्या जे आपण तुमच्या हातात मिळालेलं आहे स्वतंत्र नागरिक हे साप्ताहिक, त्या साप्ताहिकाच्या संपादकीय कामातही ऋषिकेशनी काम केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे त्या साप्ताहिकाची जी इंटरनेट आवृत्ती आहे ते संपूर्ण ए टू झेड काम हे ऋषिकेशचं काम आहे. ऋषिकेश बोलेल तुमचे.
माननीय सर, ताई, सर्व मित्र जे आज उपस्थित आहेत, आता बोलायला आल्यावरती एक प्रसंग आठवला. मागच्या वर्षीच्या संकल्प दिवसाचा होता. आम्ही सगळे यशवंतला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात होतो आणि प्रसन्न दातार जो मागच्या वर्षी पास झाला होता तो बोलत होता. तर प्रसन्न आला माईकसमोर आणि प्रसन्न म्हणाला की बोलताना भीती वाटतीये कारण ताई फटका देतील इतक्या जवळच्या रेंजमध्ये मी उभा आहे. आज माझी ती परिस्थिती आहे. फक्त तेव्हा एक प्रसन्नाला सांगायचं राहिलं होतं जे आज सांगतो, कुठेही गेलो तरी ताई फटका देतील इतक्या रेंजमध्ये नक्कीच असणार आहोत. <laughs> ताईंनी माझ्या कॅरेक्टरिस्ट म्हणजे स्पेशल कॅरेक्टरिस्टिकबद्दल बोलल्या होत्या. ती वेगळी मोहीम सुरू आहे. माझी चुलत बहीण आत्ता इथे बसलेली आहे, आई वडीलसुद्धा आहेत. सगळ्या बहिणींनी माझ्या घरी ही मोहीम हाती घेतलेली आहे. त्या मोहिमेचं काही होणार नाही आहे. जान चली जाए लेकिन शान नहीं. यू पी एस सीचा अभ्यास सुरू केव्हा करावा असा एक क्षण मला सांगता येणार नाही. मला बऱ्याच जणांनी विचारलं की हा निर्णय तू केव्हा घेतलास, केव्हा यू पी एस सीची तयारी करायची ठरवली. असा एक क्षण कोणता नव्हता. It was a natural process. मला अजूनही आठवतं की बारावीच्या नंतर मी, आई, बाबा तिघंही बसलो होतो पुढे करिअरचं काय करायचं याचा विचार करायला. घरून म्हणजे त्या बाबतीत मी खूप जास्त लकी समजतो स्वतःला की घरून कोणत्याही प्रकारचं कुठल्याच बाबतीत प्रेशर कधीच नव्हतं. मला आईबाबांनी तेव्हाही सांगितलं होतं, तुला वाटेल ते शिक, मनापासून शिक, फक्त आमचा फुल सपोर्ट आहे. अजूनही आठवतं की बाबांनी एक वही पेन घेऊन बसलो होतो, बाबांनी तो एक फ्लो चार्ट काढला होता. तर टेक्निकल साईडला जायचं असेल तर हे हे ऑप्शन्स आहेत, लीडरशिप साईडला जायचं असेल तर हे हे ऑप्शन्स आहेत, आणि त्यात एक यू पी एस सी हा ऑप्शन होता. आणि म्हटलं होतं हां की ते इंटरेस्टिंग वाटतंय, पण त्या पलीकडे काही नाही. म्हणजे बऱ्याच जणांचं असं असतं की एखादा एक कोणतरी व्यक्ती भेटलेले आहेत, एखादा प्रसंग घडला आणि मग ठरवलं. माझा असा एक प्रसंग सांगता येणार नाही. सेकंड इयर थर्ड इयरपर्यंत बरं फारसं कॉलेज असं केलं नाही.
कॉलेजमध्ये असताना नाटकांमध्ये काम करायचो म्हणून सगळा वेळ सगळी सेमेस्टर तिथेच जायची. पुरुषोत्तम फिरोदिया संपेपर्यंत मग आता कोणता विषय आहे आणि त्या विषयाचा फुल फॉर्म काय आहे हे संपेपर्यंत सेमेस्टर संपून जायची. थर्ड इयरपर्यंत ठरवलं की हां आता यू पी एस सीचा अभ्यास सुरू करावा. फायनल इयरला असताना चाणक्यात कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स करायचा ठरवलं. बरं, चाणक्य लावतानाच पहिलाच नियम मी मोडला होता. हे मला सांगू नये असं वाटतं कारण परत जाऊन वर्गांवरती लेक्चर्स पण घ्यायची आहेत, पण <laughs> पहिलाच नियम मोडला होता कारण प्रॉस्पेक्टसमध्ये दिलेलं आहे की चाणक्याला तुम्ही सरांमुळे येऊ नका, तुम्ही विचार करा आणि मग ठरवा. मी विचार न करता सर शिकवतायत, विषय संपला, मी चाणक्याला येणार. That was my my clear enough. मी पहिलाच नियम मोडलेला आहे मी, बट क्लिअर इनफ. शाळा ज्ञानप्रबोधिनी होती म्हणून शाळेचे पण जे संस्कार आहेत ते तसेच होते. शाळेत असताना सरांचे पण अनेक प्रसंग ऐकलेले होते. So it was a natural choice for me. अभ्यास सुरू केला जुलै दोन हजार अकरामध्ये फायनल इयरला असताना, आणि इथे कॉलेजचा खूप जास्त सपोर्ट होता. It is quite rare की इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये नॉन इंजिनिअरिंग कशासाठी तरी इतका सपोर्ट केला जातो, पण आमच्या तेव्हाच्या ज्या हेड ऑफ डिपार्टमेंट होत्या बेदी मॅम म्हणून, त्यांच्याकडे मी आणि माझा अजून एक मित्र आम्ही दोघंही चाणक्यात कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स करत होतो. दोघंही एकाच वर्गात एम आय टीला सुद्धा होतो. आम्ही दोघं गेलो, सांगितलं की मॅडम अशी अशी यू पी एस सीची तयारी करतो आहे. कॉलेजमध्ये एक सोय होती की जी आर ई किंवा गेटसाठी जे तयारी करायचे त्यांच्यासाठी अटेंडन्समध्ये सवलत दिली जायची. म्हणून आम्ही सांगितलं की प्लीज आम्हाला पण मिळू शकते का, कारण अभ्यास इतका आहे, अभ्यास आम्ही करणार आहोतच, त्याच्यात लेक्चर्स बुडणार आहेतच, तर तुम्ही सवलत देऊ शकला तर आम्हाला त्याची मदत होऊ शकते. त्यांनी बघितलं, म्हणाल्या की तुम्ही असं काहीतरी करताय, मला खूप छान वाटलं, बाकीचे सगळे विद्यार्थी सॉफ्टवेअरमध्ये जातात, तुम्ही हे करताय, मला फार छान वाटलं. आतापासून अटेंडन्सचा प्रॉब्लेम हा माझा, तुम्ही सगळं काही लक्ष अभ्यासाकडे द्यायचं. And that was a big help. म्हणजे खरं वाटणार नाही आपल्यापैकी जे जण इंजिनिअरिंगला आहेत त्यांनाही खरं वाटणार नाही, फायनल इयरमध्ये असताना बी प्रोजेक्टला प्रोजेक्ट गाईड म्हणून स्वतः एच ओ डी, दुपारी दीडची मीटिंग किंवा तीन वाजता प्रोजेक्टची मीटिंग ठरलेली आहे आणि मी त्यांना सांगितलं की मॅम I am sorry, चाणक्याला मला लेक्चर आहे, मला अटेंड करायला जायचं आहे, सो आपण मीटिंग रिअरेंज करू. आणि एच ओ डी स्वतः एका मुलामुळे अखेर मीटिंग रिअरेंज करतात. इतका जास्त सपोर्ट कॉलेजकडून मिळालेला होता. कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स केला, आणि हे मी सांगतोय कारण बऱ्याच जणांशी इंटरॅक्ट करताना हे जाणवलं आहे मला. कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स जुलै दोन हजार अकरात सुरू केला होता. डिसेंबरपर्यंत फार वाईट परिस्थिती होती आणि मी वर्गातही बरेचदा सांगितलं आहे की वर्गात टेस्ट जेव्हा यायचा तेव्हा माझा असा पंचवीस अठ्ठावीस तीस असा कुठेतरी रँक असायचा. फर्स्टमध्ये अर्थात प्रशांत असायचा, चिन्मय, प्रसन्न हे सगळे आमचे बॅचमेट्स म्हणून हे सगळे एक दोन तीन चार रँक आणि आपला कुठेतरी तिसावा नंबर लागलेला आहे.
डिसेंबर अवघड जात होता आणि फक्त प्रेशर बिल्डअप होतं आहे, मेहनत करतोय पण दिशा कळत नाही आहे, ग्रिप येत नाही आहे विषयावरती, असे सगळे प्रॉब्लेम्स होत होते. So I was in a very bad state. जानेवारीपासून बदलायला लागलं आणि जानेवारीत अभ्यास महोत्सव केला. मला अजूनही तो दिवस आठवतो की अभ्यास महोत्सव झाला होता, शेवटचं सगळं काही संपलं होतं. बाहेर मी, चिन्मय, महेश असे आम्ही तिघं भेटलो होतो आणि तिघांनीही ठरवलं की यार आता करायचं, किती का दिवस राहिलेले असं ना, आता करायचा अभ्यास. आणि चिन्मयला आम्ही सगळे दादा म्हणून, म्हणजे दादा म्हणतो ते थोडंफार त्याला चिडवतो पण, कारण तो वयाने तेवढा मोठा आहे, पण चिन्मयाचा स्वभाव तसाच खरंच दादासारखाही होता. त्यांनी प्रोत्साहन दिलं, प्रसन्नने प्रोत्साहन दिलं. मेमध्ये प्रिलिम झाली. प्रिलिमचा कॉन्फिडन्स नव्हता. पहिले हा माझा पहिला अटेम्प्ट, दोन हजार बाराच्या मेमध्ये जी प्रिलिम दिली, कॉन्फिडन्स नव्हता. त्याच्यानंतर प्लेसमेंट झाली होती, महिनाभर सॉफ्टवेअरमध्ये काम केलं. व्हेरी गुड कंपनी, टविस्का सोल्युशन्स म्हणून स्टार्टअप होता, खूप छान काम करतात, व्हेरी कटिंग एज टेक्नॉलॉजी, खूप चांगलं वर्क ॲटमॉस्फिअरही होतं. पण मला प्रचंड बोर झालं होतं तिथे. दिवसभर बसायचं, स्क्रीनसमोर बसायचं आणि आपण इतकंच करत आहोत आयुष्यात, हे मला प्रचंड बोर झालं. पहिल्या मे मेन्स म्हणजे पहिल्या प्रिलिमचा रिझल्ट लागला, रिझल्ट लागल्या दिवशी सोडलं आणि अगदी प्रामाणिकपणे सांगतो, जॉब मिळाला होता ह्याच्यापेक्षा जास्त आनंद जॉब सोडतो ह्याच्यात झाला होता की thank you पण मी चाललो, ह्याच्यात जास्त आनंद वाटला होता. तेव्हा प्रॉब्लेम असा झाला की मेन्समध्ये माझा अभ्यास कमी पडला, व्हेरी ऑनेस्टली अभ्यास कमी पडला, ती मेन्स क्लिअर नाही झालं. जॅन दोन हजार तेरापासून दुसऱ्या मेन्सचा आणि प्रिलिमचा अभ्यास सुरू केला होता. सो ते जॅन ते डिसेंबर जी कंटिन्युअस जगरनॉट होती ती डायरेक्ट डिसेंबरमध्येच थांबली. यावर्षीच्या मार्चमध्ये रिझल्ट लागला, एप्रिलमध्ये इंटरव्ह्यू झाला. माझा फार लवकरही होता इंटरव्ह्यू, पाचवा दिवस होता तो अख्ख्या इंटरव्ह्यूच्यात, जे एका अर्थाने चांगलं होतं कारण पॅनल खूप फ्रेश होतं आणि ते ऐकत होते मी काय बोलत होतो ते. So it was a very good experience. आणि परवा रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यानंतर बऱ्याच जणांनी विचारलं कसं वाटतंय तुला, आणि the simple answer is वेगळं नाही वाटत आहे. नाही, काल परवा बारा तारखेला रिझल्ट लागला, तेराला सकाळी उठलो, विचार केला की हां काल टी व्हीवर होतो, काल फोन येत होते लोकांचे, आई बाबा खुश होते, आजी आजोबा खुश होते, माझी ताई निगड दिल्लीला असते ती खुश होती, सगळे खुश आहेत, आपल्यालाही छान वाटतंय. पण सगळे उठल्यावरती विचार केला की असं काय झालं तर फार काही वेगळं वाटत नाही आहे. म्हणजे ते साईन वेव आहे की एका मोमेंटला असं खूप मोठं ओझं की आता काय जबाबदारी आहे आपल्यावरती याचा एकदम भान येतं, आणि मग दुसऱ्या क्षणी वाटतं की की ठीक आहे यार, एक परीक्षा आहे, त्याचा रिझल्ट लागला आहे, सो what, असंही होतं. हे प्रामाणिक मत आहे माझं.
U P S सीचा प्रवास हा माझ्यासाठी प्रचंड एनरिचिंग होता. आपल्या चाणक्याचा एक सिनियर आहेत सलील बिजूर सर म्हणून. सलील दादाशी मी बरेचदा बोलत असतो. सलील दादाची एक फिलॉसॉफी आहे which I agree with completely. Salil दादा सांगतो, आणि हे बेसिकली चाणक्याचंच डी एन ए आहे की तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करा, you work on yourself आणि मग परीक्षा द्या. सो याचे दोन भाग आहेत की एकतर you work on yourself, स्वतःकडे ते ज्ञान असायला पाहिजे, स्वतःला इम्प्रूव्ह करण्याची क्षमता असायला पाहिजे, आणि त्याचवेळी परीक्षा आहे, कॉम्पिटेटिव्ह परीक्षा आहे आणि त्याचा एक सेट फॉर्मॅटसुद्धा आहे. तर त्या फॉर्मॅटमध्ये मॅक्झिमम आपलं परफॉर्मन्स ऑप्टिमाइज कसं करू हे बघण्यासाठी त्याप्रमाणे त्याची तयारी करायला पाहिजे. So it has been a very enriching experience. सगळ्यांना एक सल्ला मी जो मी सारखा देत असतो तो हा की जमेल तितका ब्रॉड अभ्यास करा, डीप अभ्यास असायलाच पाहिजे. पण मला ते समहाव की हे विशिष्ट नोट्स किंवा हा विशिष्ट लेखक, हे झेरॉक्स केलेले नोट्स हे मला नाही जमत. मला असं म्हणजे गुदमरल्यासारखं वाटतं की हां की हे केलं आहे, त्याच्यात अंडरलाईन केलं आणि तेच पाच वेळा रिवाईज केलं, हे मला नाही जमत. मला ब्रॉड लागतं. मला अभ्यास करताना मग एखादा विषय कळला नाही तर इंटरनेटवरून काहीतरी एक डॉक्युमेंटरी बघितली आहे, एखादा स्पेसिफिक त्या क्षेत्रातला एक्सपर्ट असेल त्याचं काहीतरी वाचलं, असं करायला लागतं. मला ते सेट फॉर्मॅट आणि त्यातून हे केलं हे मला असं जमत नाही. आणि I was also very clear की मी तसं करणारही नाही आहे. म्हणजे टेक्निकली परफॉर्म करताना, पेपर लिहिताना, उत्तरं लिहिताना जी प्रिसिजन पाहिजे, जो सेट फॉर्मॅट पाहिजे ते मी मान्य करेन, पण अभ्यास करताना हे पाच गोष्टी करायच्या आणि अजून काही करायचं नाही हे माझ्याच्याने होणार नाही. It's very clear about that. म्हणून सगळ्यांना मी तेच एक सुचवीन की जमेल तितका ब्रॉड अभ्यास करा. माझ्यासाठी यू पी एस सी फक्त परीक्षा नव्हती. एकदा कॉलेजमध्येच असताना, आणि हे हे मला सगळं काही पुरुषोत्तम फिरोदियामुळे मिळालं की एकदा विचार करत होतो की आपले सगळे मित्र आहेत, बाकीच्या कॉलेजेसमधले मित्र स्लॅश कॉम्पिटिटर्स आहेत, ह्यांना बघितलं तर दिसतं की हे पन दहा वर्ष आपल्याच वयाचे लोक दहा वर्ष पंधरा वर्ष एक गोष्ट काहीतरी करतायत, की this is the field in which they are achieving something. असं आपलं काय आहे, आपण कोणत्या क्षेत्रात वेडं होऊन काम केलेलं आहे. And that is when I decided की ज्ञानसाधना हे माझं क्षेत्र असणार. This is where I will dedicate myself. आणि यू पी एस सीमधून मला हे करण्याची एक संधी मिळाली की मी मला इम्प्रूव्ह करत जाणार आहे. This is the area in which I am going to dedicate myself. हे एक असं क्षेत्र आहे की कॉन्फिडन्स ह्याचा आला की you can compete with the best in the country.
आणि स्टील have some success. शेवटी सर सांगतात असं की ही परीक्षा आहे, rank one one two two असो का रँक वन असो, it doesn't matter, it's just an exam. ह्याच्यात काहीतरी यश मिळालं म्हणजे तुम्ही फार भारी झालात असं काही नाही. भारी केव्हा ठरू की जेव्हा आपण ॲक्च्युअल क्षेत्रात जाऊन काम केलेलं आहे आणि काम तसं ठरेल. पण you can compete with the best in the country आणि त्याच्यावरून जो कॉन्फिडन्स आला की नाही यार, इतके दिवस की थोडं काहीतरी राहून गेलं, हे असं करणं आता बास झालं, आता you have to work towards being the best, you have to work towards excellence. हे मला यू पी एस सीच्या प्रवासातून मिळालं. Has been a very enriching experience. सगळे मित्र सोबत होते, एक एक मिनटं सगळ्यांविषयी पण बोलतो मी. प्रशांत, वरुण, उदिता आम्ही सगळ्यांनी एकत्र अभ्यास पण केलेला आहे. सागर आणि प्राजक्ता आम्ही एकत्र अभ्यास केला नसला तरी ते परिवारातलेच आहेत. But these guys have also been inspirations for me. म्हणजे प्रशांतविषयी तर म्हणजे अभ्यास कसा करावा हे प्रशांतकडून शिकावं. त्यांची रूम आहे ती, मी त्याला ते सुचवलं होतं की तुम्ही घर मार्क मालकांना सांगा, कारण त्यांच्या रूममधून प्रशांत, आनंद, स्वप्नील असे तिघही एका रूम रूममेट्स आहेत. त्यांच्या समोरच्या रूममध्ये अनिकेत दादा राहायचा. सो मी त्यांना सांगितलं होतं की घर मालकाला मालकाला सांगा, त्यांचं भाडंही वाढवता येईल त्याप्रमाणे नंतर. पण दरवेळी की यार मला हे समजत नाही आहे, मला टेन्शन येतं आहे, कधीही वाचतो तर आम्ही दोघं खाली बसलो आहे चहा पीत किंवा गप्पा मारत, ह्याचा फायदा ह्याचा. Varun again gem of a man, M I टीचाच आहे, प्रशांत तरी सी ओ ए पीचा आहे, पण <laughs> वरुण आणि मी दोघेही एम आय टीचे आहोत. व्हेरी जेन्युइन पर्सन. आणि मी एक स्लाइटली पर्सनल गोष्ट सांगतो, त्याचा जो रँक आहे थर्टी टू, हा नंबर मला एक प्रचंड आवडतो. म्हणजे I don't know if it's the engineer in me, पण मला ते नंबर्सचं फॅसिनेशन आहे, म्हणून टूची कुठली तरी पॉवर असा त्याचा रँक आला. So thirty two is my favourite number, म्हणून त्याच्याबद्दलही खूप जास्त आनंद झालेला आहे. आणि Varun is one of those people की मनापासून वाटतं की हां यार हा भारी आहे, ह्याचं काहीतरी चांगलं व्हायला पाहिजे. So I am very happy. म्हणजे इनफॅक्ट माझ्या रिझल्टपेक्षा मला जास्त वरुणच्या रिझल्टचं वाटलं होतं. तसंच उदिताचं सुद्धा, उदिता पण चिन्मयसारखं की आम्ही चिडवतो मोठी आहे म्हणून, आणि खूप चिडवतो वयाने सर मोठी म्हणून. म्हणून तिला परवा म्हणालो होतो, अब आप हमसे, आता हिंदीत बोलतोय म्हणून प्लीज सांभाळून घ्या, पण आप अब आप हमसे सिर्फ उम्र में नहीं सिनियरिटी में भी बडी हो गई है, असं तिला चिडवत होतो. पण उदिताचं वैशिष्ट्य सांगायचं तर सेन्सिटिव्हिटी विषयांची असावी तर ती उदितासारखी असावी. जेव्हा केव्हा आम्ही बोललेलो आहोत अभ्यासाच्या दृष्टीने अदरवाईजसुद्धा, पण ती जी सेन्सिटिव्हिटी जाणवते ना, जी सध्या सिस्टीममध्ये आहे का नाही ह्याच्यावर कमेंट करायला मी कोणी नाही आहे, so I won't comment on that. पण जी सेन्सिटिव्हि सेन्सिटिव्हिटी असावी, नाही ती आहे का नाही हा वेगळा मुद्दा, पण जी सेन्सिटिव्हिटी असावी ती उदितात शंभर टक्के आहे and that is something that I learn from her. म्हणून हे जी सगळी मित्रमंडळी होती, अर्थात यशाचं श्रेय सगळ्यात जास्त हे आईवडिलांना जातं. याला बरेच जण म्हणाले की हे तू म्हणतोयस ठीक आहे, पण सगळा अभ्यास तू केला, ते बरोबर आहे की पुस्तकांसमोर मी बसलो, पाठांतर मी केलं, लिखाणाची प्रॅक्टिस मी केली वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, पण ते फक्त दोन वर्षांचं आहे, तीन वर्षांचं आहे. त्याच्या आधीचं सगळं काही आणि हे दोन तीन वर्ष अभ्यास करण्याचं बळ जे मिळालं आहे ते आईवडिलांमुळेच आहे. ते ते फक्त भाषणात सगळे म्हणतात म्हणून नाही, ह्याची मला जाणीव आहे. त्याचप्रमाणे घरातले सगळे आजी आजोबा, ताई, माझा जो माझे जे जिजाजी आहेत, बाकीचे सगळे नातेवाईक, मित्र, की कधीही भीती वाटली आहे, कधीही टेन्शन आलेलं आहे, कधीही प्रेशर आलं आहे, they have always stood by me, someone very special. की कधीही भीती वाटली, फोन उचललाय, बोलणं झालंय की यार I am scared. आणि हे होतं. जसं सागर म्हणाला की स्वप्न दर क्षणाला दर मिनिटाला बघायची असतात, स्वप्न सगळेच बघतात, स्वप्नांकडे सगळेच कष्ट करतात, लेकिन डर भी सबको लगता है और डर के आगे जीत है. पण ते होतं. आणि मी वर्गामध्ये बरेचदा सांगतो की जर तुम्हाला प्रेशर येते, धडधडतंय छातीत, ॲसिडिटी होतीये, रात्रीचं रात्रीची झोप उडतीये, वजन वाढतंय, तर you are on the right track. <laughs> तुम्ही जर बिनधास्त असलात तर मग चुकतंय काहीतरी, की हां ठीक आहे परीक्षा देऊन टाकू असं असलं तर चुकतंय काहीतरी, you should be scared. पण मग या भीतीचं काय करावं हे मला सरांनी शिकवलं आहे. ही जी भीती आहे, हे जे प्रेशर आहे, ही जी काळजी आहे, ह्या सगळ्याला प्रोडक्टिव्हली वापरावं. टेन्शन येतंय तर टेन्शनचं काय करू, रडत बसण्यात पॉईंट नाही आहे, मग पुस्तक उचल, अभ्यासाला परत लाग. तर सगळ्यांना तेच सांगेन, हे वरुणचं आत्ताच वाक्य ढापतोय मी, वरुण हे नंतर म्हणणारे माहिती आहे मला की परीक्षा फार अवघड नाही आहे. <laughs> आत्ताच सांगतोय की येस उदिता पण म्हणणार आहे, पण मी आत्ताच सांगतोय ते दोघं म्हणतात तितकी सोपीही नाही आहे. <laughs> ते जरा त्यांचं नका ऐकू तुम्ही, वरुणचं तर नकाच ऐकू तुम्ही, पहिलाच अटेम्प्ट होता त्याचा, त्याला फार काही येत नाही यातलं. <laughs> हे आम्हाला एक्सपिरियन्स आहे, <laughs> न सीखे आहे वो. तर सगळ्यांना तेच सांगेन की मनापासून करा, स्ट्रक्चर्ड करा, योग्य मार्गदर्शन हे गरजेचं असतं, हे मी अनुभवलेलं आहे.
हे मार्गदर्शन मला चाणक्य मंडल परिवारात मिळालं, हे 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 मार्गदर्शन मला घरी मिळालं. आणि जेव्हा आपण चाणक्य मंडल परिवार म्हणतो, मी तो परिवार हा शब्द सिरियसली घेतो. For me it is a family. Sir सारखं सांगतात की तुम्ही कुठेही गेलात, कोणत्याही क्षेत्रात गेलात तरी मी माझी आठवण सारखी येणार आहे, मी सारखा तुमच्यासोबत असणार आहे. मला नेहमी पर्सनली तो प्र प्रश्न पडतो की सर असं का म्हणतात, कारण दिस is obvious. आपण कुठेही गेलो तरी सर सोबत असणार आहेतच. सरांनी जे काही शिकवलं आहे, चाणक्यात जे काही शिकलेलो आहोत, हे सारखं सोबत असणारच आहे. It is like saying की पृथ्वी गोल आहे, असं इतकं for me it is that obvious की कुठेही गेलो तरी सर ताई हे सारखे सोबत असणारच आहेत, की रोजची भेट जरी झाली नाही तरी सारखे सोबत असणारच आहे, याची मला खात्री आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सोबत होते आणि हे खरं मनापासून म्हणतो, हे फक्त भाषणातलं वाक्य नाही आहे, ह्याची मला खरंच आतून जाणीव आहे की तुम्ही सगळे सोबत होता, त्याच्यामुळे आज हे पहिलं यश प्राप्त झालेलं आहे. मला याची पण जाणीव आहे की फार मोठं काही अजून झालेलं नाही आहे, खरी आव्हानंही पुढे यायची आहेत. म्हणून आज अभिनंदन जितक्या मनापासून म्हणतात तितक्याच मनापासून बेस्ट ऑफ लकसुद्धा म्हणा, त्याची जास्त गरज आहे. धन्यवाद.